मायबापो, परमेश्वरानं आपल्याला अव्यक्तातून काढून व्यक्तात आणलं. इथं आल्यानंतर प्रथम आपल्याला मनुष्य देह दिले, आपल्याला तीन सृष्ट्या ज्ञान दिलं, त्याला मूळ सृष्ट्या म्हणतात. ज्ञान दिलं आणि परमेश्वरानं पुन्हा आपल्याला ह्या प्रवाही सृष्टीमध्ये आणलं. ही आता जे आहोत आपण ह्या प्रवाही सृष्टीमध्ये आहोत आणि ह्या प्रवाही सृष्टीमध्ये आणलं आणि प्रवाही सृष्टीमध्ये आणल्यानंतर आपल्याला पुन्हा कृतयुगाची रचना केली. कृतयुगाची रचना अशी केली की तिथं आपल्याला म्हणजे आईच्या गर्भातून येण्याची गरज पडली नाही. गर्भवासीचे दुःख फार मोठे असतात, तर ते गर्भवासीचे दुःख आपल्याला प्रथमतः ह्या सृष्टीमध्ये प्रत्येक कृतयुगामध्ये ते आपल्याला ते गर्भवासीचे दुःख देत नाहीत. पुन्हा आपल्याला त्या कृतयुगामध्ये आपल्याला परमेश्वर अष्टस्वभाव मळ मूत्र शीत उष्ण भय निद्रा सुद्धा पिपाशा हे अष्टस्वभाव आपले आवरून धरतात, आपल्याला त्याचा त्रास होत नाही. एवढी आपल्यावर दया केली परमेश्वरानं, तरीही आपण परमेश्वराला न भजता आपण देवतेला भजतो. आपण बरं देवतेला बी भजला तर ठीक आहे, पण काही लोक तर असे आहेत की ते देवतेला बी भजत नाहीत, परमेश्वराला भजत नाहीत आणि अनेक वाईट वाईट कर्म करतात. मग त्या लोकांवर प्रेम आहे का परमेश्वराचं? हो, त्या जीवावर प्रेम आहे, पण त्यांनी केलेल्या कर्मावर प्रेम नाही. ते माळेकार आहेत, ते इथं येतात आणि माळेकाराची भूमिका त्याची आहे. म्हणजे माळेकार म्हणजे माळ्यावर उभा राहणारा माणूस चोर बघतो, पण त्या चोराला काही बोलत नाही, तू काही कर बाबा. पण ज्यावेळेस त्याला राजा धरतो आणि त्याला शिक्षा देतो आणि लोक म्हणतात काय राजाला ह्या माणसाला काहून एवढा गोरा गोमटा दिसतो, धारे ढाकटा दिसतो, पण याला लोक राजा काय याला न्याय देत नाही? तर तो हा कांबळ्याची बुंती घालून येतो आणि म्हणतो यानं काय पाप केले ते मला माहिती, तो शेतकरी म्हणतो. तसं परमेश्वर आपल्याला तो येतो आणि आपण केलेले पाप त्याला माहिती येतं. म्हणून आपल्याला जसं आपण परमेश्वराला जर भक्ती केली तर आपण तो आपल्याला प्रेम लावतो. आपण परमेश्वर ते काय म्हणले, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती नोर्जुन. पण त्याच्यापैकी मला कोणचा भक्त आवडतो? तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषिते.
प्रिय ज्ञानी तीर्थ महम सच मम प्रिया. तो भक्त त्याला प्रिय आहे. कोणता? ज्ञानी आणि एक भक्ती करणारा भक्त त्याला प्रिय आहे. परंतु जे अनाचार करणारे लोक नाही प्रिय. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, मी त्यांना नाही का त्यांना मारण्यासाठीच इथं याला येतो, अवतार घेतो. कोणाला म्हणजे धर्मसंस्थापनार्थ आहे संभव मी कोणाचा म्हणजे परित्राण आहे साधूनाम विनाश यायचे दुष्काळ, तशा जीवाला ठार मारण्यासाठी मी येतो आणि त्या जीवाला मी धमाम गतीला पाठवतो. तर असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. तर मग मायबापो, त्यामुळं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात, अर्जुना ये यथामाम प्रपद्यन्ते तास तथैव भजाम्यहम मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशा. जसे मला लोक भजतात तसेच मी त्याला भजतो. जे लोक मला माझी भक्ती करतात मी त्यांना माझ्या स्थानाला घेऊन जातो. जे भक्ती करत नाहीत, जे अनाचार करतात त्यांना मी धमाम गतीला पाठवतो. मायबाबो, भक्ती करा आणि परमेश्वर प्राप्तीला जा, धमाम गतीला जाऊ नका अशी विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की ही गीता चॅनलला आपल्याला पुढं न्यायचे तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करा एवढी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.